तज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. भगवान श्रीराम जे चौदा वर्ष वनवासामध्ये होते तर ते कुठल्या कुठल्या भागात होते याबद्दल माहिती द्या असे बऱ्याच लोकांनी सांगितलं आणि त्यानुसार मी हा भाग तयार करतोय. प्रभू रामचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला त्यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू लक्ष्मण आणि त्यांची पत्नी सीता ही देखील होती. या वनवासादरम्यान या तिघांनी कुठं कुठं वास्तव्य केलं हे आपण आता जाणून घेऊया. तत्पूर्वी Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर करा. ज्यावेळेस वनवास प्रभू श्री रामचंद्रांना झाला, आज्ञा मिळाली, त्यातलं पहिलं गाव होतं शृंगवेरपूर. वाल्मिकी रामायणानुसार ते सर्वात आधी अयोध्येहून वीस किलोमीटर लांब असलेल्या तमसा नदीच्या किनारी गेले. त्यानंतर त्यांनी गोमती नदी पार केली आणि प्रयागराज पासून वीस बावीस किलोमीटर असलेल्या शृंगवेरपूरला गेले. या शृंगवेरपूरला निषाद राजा गुहाचे राज्य होते. याच ठिकाणी श्रीराम गंगा नदीच्या किनारी गेले आणि तेथे त्यांनी नाविकाला गंगा नदी पार करून देण्यास सांगितले. दुसरे ठिकाणी सिंगरोर. प्रयागराजपासून पस्तीस अडतीस किलोमीटर लांब सिंगरोर हे नावाचं गाव आहे. रामायणामध्ये या गावाचा उल्लेख आलेला आहे. हे गाव गंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे. महाभारतामध्ये या स्थानाचा उल्लेख हा तीर्थस्थळ या नावाने देखील झालेला आहे. पुढचं स्थान होतं ते म्हणजे कुरई. प्रयागराज जिल्ह्यामध्ये कुरई नावाचं गाव आहे. गंगा नदीच्या किनारी सिंगरोर गावाच्या जवळच आहे. गंगा नदीच्या या तटावर कुरई तर पलीकडच्या तटावर सिंगरोर आहे. सिंगरोर गावातून नदी पार केल्यानंतर प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण याच गावात उतरले होते. या गावात एक लहानसं देऊळ आहे. असं म्हणतात की गंगा नदी पार केल्यानंतर श्रीराम, सीता आणि लक्ष्मण थोड्या वेळासाठी आराम करण्यासाठी इथे थांबलं थांबलेले होते आणि म्हणून त्याच ठिकाणी आत आता हे देऊळ बांधलेलं आहे. पुढचं आहे चित्रकूट घाट. कुरई गावातून पुढे श्रीराम प्रयागला म्हणजे गंगा यमुना या दोन नद्यांचा संगम आहे तिथे गेले आणि या ठिकाणी आल्यानंतर श्रीरामांनी यमुना नदी पार केली आणि ते चित्रकूटाला पोचले. या ठिकाणी वाल्मिकी आश्रम, मांडव्य आश्रम, भरतकूप अशी अनेक स्मारके आहेत. याच ठिकाणी श्रीरामांना अयोध्येस परत नेण्यासाठी भरत आला होता आणि जी प्रसिद्ध भरत भेट आपण ऐकतो ती इथंच झाली होती. याच ठिकाणी भरताने श्रीरामांच्या पादुका घेतल्या होत्या व राजा दशरथाच्या पश्चात त्या पादुका सिंहासनावर ठेवून श्रीरामांच्या वतीनं राज्यकारभार भरताने सांभाळला होता. तेच हे ठिकाण होतं. इथूनच त्या पादुका नेण्यात आल्या होत्या. पुढचं ठिकाण आहे अत्री ऋषींचा आश्रम. चित्रकूटच्या जवळच मध्य प्रदेशातील सतना या ठिकाणी अत्री ऋषींचा आश्रम होता आणि अत्री ऋषी हे चित्रकूटच्या तपोवनात राहत होते. या चित्रकूटमध्ये श्री रामचंद्रांनी काही काळ वास्तव्य केलं. अत्री ऋषींच्या आश्रमाच्या जवळच राक्षसांचा एक समूह राहत होता. यज्ञयागामध्ये हे राक्षस उपद्रव करत होते आणि श्रीरामांनी या राक्षसाचा वध केला. याचं संपूर्ण वर्णन वाल्मिकी रामायणाच्या अयोध्याकांडात आहे.
पहाटेच्या वेळी जेव्हा श्रीराम आश्रमातून जाण्यास निघाले तेव्हा अत्री ऋषींनी त्यांना निरोप दिला आणि त्यांना म्हणाले की हे राघवा, या वनामध्ये भयंकर राक्षस आणि सर्पनिवास करतात. हे येथील माणसांना अनेक प्रकारे त्रास देतात. याच कारणाने अनेक तपस्वी लोक या ठिकाणी अकाली मृत्यू पावलेले आहेत. तेव्हा माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ह्या गोष्टीपासून आमचं संरक्षण करावं आणि तपस्व्यांचं रक्षण करावं. श्रीरामांनी महर्षींची आज्ञा शिरोधार्य म्हणून उपद्रवी राक्षस आणि माणसांचे प्राण घेणाऱ्या सर्पांना नष्ट करण्याचं वचन दिलं आणि मग त्यांनी आपल्या पत्नी व प्रिय धाकट्या बंधूंसह पुढे प्रस्थान केलं. पुढे ते आले दंडकारण्यामध्ये. अत्री ऋषींच्या आश्रमात काही काळ वास्तव्य केल्यानंतर प्रभू श्रीरामांनी मध्य प्रदेश आणि छत्तीसगड येथील घनदाट जंगलामध्ये काही काळ आश्रय घेतला. हे वन म्हणजेच दंडकारण्य. छत्तीसगडच्या काही प्रदेशावर श्रीरामांच्या आजोबांचे तर काही प्रदेशावर बाणासुराचे राज्य होते. या प्रदेशात तर नद्या, सरोवरे, डोंगर, गुहा या ठिकठिकाणी होत्या आणि आजही श्रीरामांच्या वास्तव्याचे पुरावे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. याच ठिकाणी श्रीरामांनी वनवासातला बराच काळ व्यतीत केला. म्हणजे चौदा वर्षापैकी दहा वर्ष हे या ठिकाणी म्हणजे दंडकारण्यात वास्तव्याला होते. अत्री आश्रमातून ते मध्य प्रदेशातील रामवन येथे ते गेले. हे सतना या ठिकाणी आहे. मध्य प्रदेश व छत्तीसगडमधील नर्मदा व महानदी या नद्यांच्या किनारी असलेल्या ऋषींच्या अनेक आश्रमामध्ये प्रभू श्री रामचंद्रांनी सेवा केली, भ्रमण केलं. या प्रदेशात जवळजवळ ते दहा वर्ष म्हणजे सर्वात जास्त राहिले. दंडकारण्य क्षेत्र आणि सतनाच्या पुढे असलेल्या सुतीक्ष्ण मुनी व सरभंग मुनीच्या आश्रमात ते गेले आणि नंतर सीताक्ष्ण आश्रमात ते परत आले. याचे पुरावे देणारे शृंगी आश्रम, रामलक्ष्मण मंदिर, मांडव्य आश्रम अशी अनेक स्मारके पन्ना, रायपूर, बस्तर आणि जगदलपूर या ठिकाणी आजही आहेत. पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे शहडोल, ज्याला अमरकंटक म्हणतात. दंडकारण्यातून श्रीराम आधुनिक काळातल्या जबलपूर किंवा अमरकंटक, ज्याला शहडोल म्हणतो आपण, येथे गेले असावेत असा संशोधकांचा कयास आहे. शहडोलच्या पूर्वेला एका पर्वताचे नाव रामगड आहे. या ठिकाणी तीस फूट उंचीवरून धबधबा ज्या कुंडात पडतो त्या कुंडाला आजही सीताकुंड नाव दिलेलं आहे. याच ठिकाणी वशिष्ठांची गुहा देखील आहे. तसेच सीता बोंगरा व लक्ष्मण बोंगरा अशा दोन गुहा देखील या ठिकाणी आहेत. छत्तीसगडच्या आग्नेयेला बिलासपूर म्हणजेच छत्तीसगड आहे. दंडकारण्यात छत्तीसगड, ओडिशा आणि आंध्र प्रदेशातला काही भाग येतो. याच दंडकारण्यात आंध्र प्रदेशातील भद्राचलम हे ठिकाण सुद्धा येते. तसेच पंचवटीकडे अगस्ती ऋषींच्या आश्रमात जात असताना रामटेक रामटेकडी म्हणजे रामटेक म्हणजे नागपूर येथे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता यांचा काही दिवस मुक्काम होता. हा भागही दंडकारण्याची सीमा होती. भद्राचलम हे शहर गोदावरी नदीच्या किनारी वसलेलं आहे. तिथे देखील सीता रामाचं मंदिर आहे. हे देऊळ भद्रागिरी पर्वतावरती आहे. असं म्हणतात की वनवासादरम्यान काही काळ भद्रगिरी पर्वतावर त्यांनी व्यतीत केला. स्थानिक मान्यतेनुसार दंडकारण्याच्या आकाशातच रावण आणि जटायूचं युद्ध झालं आणि या जटायूचे काही अवयव दंडकारण्यात पडले गेले.
असे म्हणतात की जगात जटायूचं एकमेव मंदिर या ठिकाणी आहे आणि या दंडकारण्याचा उल्लेख पुराणांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या क्षेत्राच्या उत्पत्तीची कथा अगस्त्य मुनींशी निगडीत आहे. अगस्त्य मुनींचा नाशिकमध्ये आश्रम होता, तसंच दंडकारण्यात सुद्धा एक आश्रम होता. म्हणून पुढचं जे ठिकाण आहे ते म्हणजे पंचवटी म्हणजे नाशिक. दंडकारण्यामध्ये अनेक मुनींच्या आश्रमात वास्तव्य केल्यानंतर श्रीराम अनेक नद्या, सरोवरे, पर्वत आणि वन पार करत नाशिकच्या अगस्त्य मुनींच्या आश्रमामध्ये गेले. अगस्त्य ऋषींचा हा आश्रम नाशिकमधल्या पंचवटी येथे होता. या ठिकाणी काही काळ व्यतीत केल्यानंतर अगस्त्य मुनींनी श्रीरामांना त्यांच्या अग्निशाळेत तयार केलेली काही शस्त्र भेट दिली होती. श्रीराम पंचवटीत राहिले आणि त्यांनी गोदावरीच्या तटावर स्नान ध्यान केलं. नाशिकात गोदावरीच्या तटावर पाच वृक्षांचे जे स्थान आहे म्हणून त्याला पंचवटी म्हणून ओळखलं जातं. वड, पिंपळ, आवला, आवळा, बेल आणि अशोक हे ते पाच वृक्ष आहेत. याच ठिकाणी सीतामातेच्या गुहेजवळ पाच प्राचीन वृक्ष आहेत. या वृक्षांनाच पंचवट असं म्हटलं जातं. आजही सीता गुफा आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळते. असे म्हणतात की ही झाडे श्रीराम, सीता, लक्ष्मण यांनी स्वतः तिथे लावली होती. याच ठिकाणी श्री लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं आणि श्रीराम लक्ष्मणाने खरदूषण या राक्षसांसाठी इथे युद्ध केलं होतं. शूर्पणखेचं नाक कापलं, नासिका कापली म्हणून याला नाशिक असं म्हटलं जाऊ लागलं. याच ठिकाणी ज्या ठिकाणी मारीचाचा वध झाला त्याचं ते ठिकाण सुद्धा आता अस्तित्वात आहे आणि नाशिककरांना अभिमान वाटेल असं रामकुंड, सीता सरोवर आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी श्री प्रभू रामचंद्रांच्या अस्तित्वाची भरपूर ठिकाणं नाशिकमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. याच ठिकाणी श्रीरामांनी स्वतः बांधलेल्या देवळाचे अवशेषही आज आपल्याला बघायला मिळतात. मारीच राक्षसाचा वध पंचवटीच्या जवळ मृगव्याघ्रेश्वर येथे झाला. याच ठिकाणी जटायू श्रीरामांची मैत्री देखील झाली. वाल्मिकी रामायणामध्ये अरण्यकांडात पंचवटीचं अत्यंत सुंदर वर्णन केलंय. तिथून पुढचं ठिकाण होतं सीताहरण झालं ते स्थान म्हणजे सर्वच तीर्थ. नाशिकमध्ये मारीच, खर आणि दूषण यांच्या वधानंतर रावणानं सीतेचं हरण केलं आणि रावणाला विरोध करताना जटायूचाही मृत्यू झाला. हे ठिकाण नाशिकपासून छप्पन किलोमीटर टाकेत, ज्याला रामाचं टाकेत म्हणतात, त्या ठिकाणी हे आपल्याला पाहायला मिळेल. गावात सर्व तीर्थ नावाच्या ठिकाणी आहे. जटायूचा मृत्यू याच ठिकाणी झाला. हे ठिकाण इगतपुरीमध्ये आहे. या ठिकाणाला सर्व तीर्थ असं म्हणतात कारण याच ठिकाणी मरणासन्न अवस्थेत जटायूने सीतामातेविषयी श्रीरामांना सांगितलं होतं आणि इथे जटायूच्या मृत्यूनंतर प्रभू श्रीरामांनी त्यांचे अंत्यसंस्कार केले होते व आपल्या पित्याचे आणि जटायूचे श्राद्ध तर्पण केलं होतं. याच ठिकाणी लक्ष्मणाने सीतेच्या रक्षणासाठी लक्ष्मण रेखा आखली होती असं म्हणतात. पुढचं ठिकाण आहे भद्राचलम म्हणजे पर्णशाळा. हे ठिकाण आंध्र प्रदेशातील खम्माम जिल्ह्यातल्या भद्राचलम येथे स्थित आहे.
रामाला येऊन एक तासाच्या अंतरावर आहे. या ठिकाणाला पनसाला किंवा पणशाळा असेही म्हटले जाते. पर्णशाळा असे म्हणून. पर्णशाळा गोदावरीच्या किनारी वसलेली आहे. हिंदूंच्या प्रमुख धार्मिक स्थळांपैकी ते एक तीर्थस्थान आहे. काही लोक असं म्हणतात की या स्थानातून सीता मातेने जे अपहरण केलं होतं रावणाने, तर काहींचे असं म्हणणं आहे की या स्थळाने रावणाने आपलं विमान काही काळाकरता उतरवलं होतं. थोडक्यात काय तर सीतेच्या अस्तित्वाने पावन झालेलं हे ठिकाण आहे. याच ठिकाणी रावणाने सीतामातेला पुष्पक विमानात बसवले होते, म्हणूनच या ठिकाणाला सीतामातेचे हरणस्थळ मानतात. याच प्रदेशात राम सीतेचे अत्यंत प्राचीन देऊळ आपल्याला आजही पाहायला मिळते. त्यानंतर सीतामातेचा शोध सुरू झाला. तुंगभद्रा आणि कावेरी नदीच्या क्षेत्रामध्ये हे सीतेचं मातेचं प्रथम स्थान होतं, जिथं जटायूचा मृत्यू झाला, ते टाकेत सर्व तीर्थ. त्यानंतर श्रीराम व लक्ष्मणाने तुंगभद्रा कावेरी नदीच्या क्षेत्रात अनेक ठिकाणी सीतेचा शोध घेतला. त्यानंतर पुढे आहे तो शबरीचा आश्रम पंपा सरोवर. तुंगभद्रा आणि कावेरी नदी पार केल्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधार्थ विविध ठिकाणी गेले. जटायू कबंधाची भेट झाल्यानंतर ते दोघं ऋष्यमुख पर्वतावर गेले. त्या ठिकाणी जाताना ते पंपा नदीच्या जवळ असलेल्या शबरी या रामभक्त स्त्रीच्या आश्रमामध्ये गेले. बाकी शबरीची उष्टी बोरा आपल्याला ही कथा चांगलीच माहिती आहे. पंपा ही नदी कर्नाटक राज्यातली तिसरी मोठी नदी आहे. या नदीला पंबा असे दुसरंही नाव आहे. पूर्वी तुंगभद्रा नदीलाच पंपा म्हणत असत. याच नदीवर हम्पी शहर वसलेलं आहे. या ठिकाणी बोरांची अनेक झाडे आहेत आणि शबरीची बोर आपल्याला माहीतच आहे. रामायणामध्ये हम्पीचा उल्लेख वानरांचं राज्य किंवा किष्किंधा राज्याची राजधानी म्हणून आला आहे. पुढचं ठिकाण आहे जिथे हनुमानाची भेट झाली. मलय पर्वत आणि चंदनाची वन पार करत श्रीराम लक्ष्मण ऋष्यमुख पर्वताकडे गेले आणि या ठिकाणी त्यांची हनुमान आणि सुग्रीवाशी भेट झाली. त्यांनी येथेच सीतेची आभूषणं बघितली आणि श्रीरामांनी वालीचा वध केला. ऋष्यमुख पर्वत व किष्किंधा नगरी कर्नाटक राज्याच्या हम्पीजवळ वेल्लारी जिल्ह्यात आहे. विरूपाक्ष मंदिराजवळूनच ऋष्यमुख पर्वतावर जाण्यासाठीचा हा मार्ग आहे. या प्रदेशामध्ये तुंगभद्रा नदी, आपण तिला पंपा म्हणू, ही धनुष्याच्या आकारामध्ये वाहते. या नदीला पुराणामध्ये चक्रतीर्थ मानलंय. याच पर्वताच्या पायथ्याशी श्रीरामाचं मंदिर आहे आणि या पर्वतांना मतंग पर्वत असं म्हणतात. याच पर्वतावर मतंग ऋषींचा आश्रम होता. पुढचं ठिकाण आहे कोडीकरई. हनुमान आणि सुग्रीवाला भेटल्यानंतर श्रीरामांनी सेना जमवली आणि त्यांनी लंकेकडे प्रस्थान केलं. मलय पर्वत, चंदनवन, अनेक नद्या, धबधबे आणि वने पार केल्यानंतर श्रीराम व त्यांच्या सेनेने समुद्राकडे प्रस्थान केलं. श्रीरामांनी त्यांच्या सेनेला कोडीकरई येथे एकत्रित केलं. तामिळनाडू राजाला मोठा समुद्र किनारा लाभलाय. कोडीकरई हे ठिकाण वेलंकिनीच्या दक्षिणेला आहे. या गावाच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आणि दक्षिणेला पाल्क स्ट्रीट आहे. या ठिकाणी आल्यानंतर श्रीराम व त्यांच्या सेनेच्या असं लक्षात आलं की या ठिकाणाहून समुद्र ओलांडून जाणं शक्य नाही आणि येथे पूल सुद्धा बांधला जाऊ शकत नाही. म्हणून श्रीराम त्यांच्या सेनेसह रामेश्वरला गेले आणि पुढचं ठिकाण होतं ते रामेश्वरम. रामेश्वरचा समुद्र शांत आहे म्हणून तिथे पूल बांधणं किंवा इथून समुद्र ओलांडणं सोपं होतं. पुढचं ठिकाण धनुषकोडी.
वाल्मिकी रामायणानुसार श्रीरामांनी तीन दिवस शोध घेतल्यानंतर त्यांनी रामेश्वरांच्या पुढे समुद्रात असलेले स्थान सापडले, जिथून लंकेला जाणं सोपं होतं. त्यांनी नल आणि नीलच्या मदतीने लंकेपर्यंत पूल बांधला, त्यालाच आपण रामसेतू म्हणूया. छेदुकराई तसेच रामेश्वरच्या आजूबाजूला या घटनेच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. येथील नाविक धनुषकोडीहून लोकांना रामसेतूंचे अवशेष आजही दाखवायला नेतात. धनुषकोडी तामिळनाडू राज्यातील पूर्व किनारपट्टीवर रामेश्वर द्वीपच्या दक्षिण किनाऱ्यावर वसलेलं गाव आहे. हे गाव श्रीलंकेच्या तैलम मनाराहून एकोणीस किलोमीटर अंतरावर आहे. या गावचं नाव धनुषकोडी आहे कारण इथून नल आणि नील यांनी जो सेतू बांधला त्याचा आकार एखाद्या धनुष्यप्रमाणा धनुष्याप्रमाणे होता, म्हणून ही धनुषकोडी. समुद्राची खोली नदी इतकीच आहे, काही ठिकाणी तर तळ दिसतो. खरे तर येथे एक पूल बुडला आहे. अठराशे ऐंशी मध्ये हा पूल स्पष्टपणे दिसला आणि तो हटवण्यासाठी अनेक प्रयत्न केले गेले. मला वाटतं तोच खरा रामसेतू आहे. इंग्रजांनी या पुलाला ॲडम ब्रिज असं म्हटलं. इंग्रजांना हा पूल इंग्रजांनी हा पूल पाडला नाही, परंतु भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर येथे रेल्वेचा ट्रॅक तयार करण्यासाठी हा पूल पाडण्यात आला. तीस मैल लांब आणि सव्वा मैल रुंद असा हा रामसेतू पाच ते तीस फूट पाण्यात बुडालाय. श्रीलंका सरकारला या बुडालेल्या पुलावर भूभाग मार्ग तयार करण्याची इच्छा आहे, तर भारत सरकारला नौवहनासाठी सेतू समुद्रम हा प्रोजेक्ट तयार करायचा आहे. पुढचं ठिकाण आहे नुवारा म्हणजे एलिया पर्वतरांगा. वाल्मिकी रामायणानुसार श्रीलंकेच्या मध्यावर रावणाचा महाल होता. तो नुवारा एलिया पर्वतापासून नव्वद किलोमीटर लांब बांद्रवेलाजवळ मध्य लंकेतील उंच पर्वतामध्ये भुयारे तसेच अनेक गुन्हा आहेत त्या ठिक गुहा आहेत त्या ठिकाणी होता. या ठिकाणी अनेक पुरातत्वीय अवशेष आजही सापडतात. यांच्या कार्बन डेटिंगच्या माध्यमातून कित्येक हजार वर्षापूर्वीच्या या ठिकाणं आहेत किंवा या गुहा आहेत हे लक्षात येतं. याच पर्वतावर रावण फॉल, रावण गुहा, अशोक वाटिका, बिभीषणाच्या महालाचे अवशेष यांचं संशोधन जर केलं तर रामायण काळातल्या त्या असल्याचं सिद्ध होईल किंवा सिद्ध होत आहे. रामायणात या गोष्टींचं जसं वर्णन केलं आहे, आजही ही ठिकाणं तशीच्या तशी आपल्याला दिसून येतात. तसेच रावणाने ज्या ठिकाणी सीतेला कैद करून ठेवले होते ती जागा आज कोबरा हुड केव म्हणून ओळखली जाते. सीतेला कैद करून तिच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ज्या राक्षसिणींना नेमण्यात आलं होतं त्यात तिला नागुलिया असं म्हणत असत आणि म्हणूनच नगुलिया या ठिकाणी देखील आपल्याला सीतेला ठेव ज्या ठिकाणी स्थानापन्न केलं होतं त्याचे अवशेष पाहायला मिळतात. रावणाच्या मृत्यूनंतर बिभीषणाचा केलानिया येथे राज्याभिषेक करण्यात आला. या प्रदेशात बुद्धिस्ट मठांच्या बाहेर बिभीषणाच्या राज्याभिषेकाची भित्तिचित्र जी प्राचीन आहेत ती आपल्याला आजही पाहायला मिळतात. वाल्मिकी रामायणात केलनी नदीचा उल्लेख बिभीषणाचा महाल याच केलनी नदीच्या तटावर असल्याचं सांगितलंय. तसेच दिवुरुपौला हे ठिकाण सीतेने अग्निपरीक्षा दिली ती जागा आजही श्रीलंकेत अस्तित्वात आहे. या सगळ्यावरून असं सिद्ध होतं की रामायण ही एक काल्पनिक कथा नसून हे खरं खुरं घडलेलं आहे आणि अर्थातच या सगळ्यांच्या खाणाखुणा आपल्याला आजही या ठिकठिकाणी पाहायला येतात. आपल्या हिंदू लोकांची, सनातन हिंदूंची श्रद्धास्थानं ही काल्पनिक नसून आपल्या धर्माला एक चांगला इतिहास आहे आणि हे सिद्ध करणारे पुरावे आपल्याला पाहायला मिळतात.
आपल्याला हा कार्यक्रम आवडला असेल तर आपण हा जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत ही बातमी पोहोचू द्या. आपल्याला भारताच्या इतिहासामध्ये कुणाचा मुलगा कोण, कोणाचा मुलगा कोण, मुघलांचं राज्य किती हे माहिती, पण प्रभू श्री रामचंद्रांचा वनवास, प्रभू रामचंद्रांची कुटुंब प्रणाली ही कोणाला माहीत नाही. त्यामुळे आता राम मंदिर झालेच आहे, त्यानिमित्ताने रामकृष्णांच्या कथा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या कथा आपल्या आधुनिक मुलांच्या मेंदूमध्ये नक्की भरा. आपल्या धर्माविषयी प्रेम त्यांच्यामध्ये जागृत ठेवा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.